नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आता दुपारची वेळ होती, सगळी कामं वगैरे आवरलेली होती आणि आज म्हटलं आपलं जरासं घराचं काम कुठपर्यंत आलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे मस्तपैकी सकाळची रांगोळी वगैरे काढलेली तुम्हाला मी तिथनं सुरुवात केली. तर हा आहे बाहेरचा एरिया, म्हणजे मेन गेटवरनं. तर थोडंसं खूप पसारा झाला आहे, थोडासा पसारा इग्नोर करा. तर चालले मी आता वरती तुम्हाला घर दाखवण्यासाठी. तर हे पाहू शकता, असं बाहेरचं असं पॅसेज केला आहे. तर मी ते लास्टमध्ये दाखवेन तुम्हाला, लास्टमध्ये दाखवेल पुढून शूट केल्यानंतर. तर हे आमचे आंब्याचे झाड आहेत, आंबे लागलेले आहेत, मी दाखवते पुढे तुम्हाला. आणि हे पहा, एंट्रीला हा हॉल आहे. खालच्या हे दुसऱ्या मजल्यावरचं नाही का, सगळ्या खोल्यांमधलं गिलाव वगैरे सगळं झालेलं आहे. लाईट फिटिंग पण झालेली आहे, तेव्हाच झाली लाईट फिटिंग आणि आता गिलाव चालू होतो तर ते पण काम चालू आहे. तर हा आहे देवारा. देवाराची जागा म्हणजे थोडीशी वाटते आहे पण असं बघण्यात आहे व्यवस्थित. आणि हा आहे किचन. तर हे किचनच्या बाहेर थोडीशी जागा सोडली आहे धुणे भांडी वगैरे करण्यासाठी. आणि इथून पहा किती छान दिसते. आणि ही जी ग्रिल आहे ना, पहिला आमच्या टेरेसवर जी ग्रिल होती ना तीच काढून इथे वरती लावलेली आहे. आणि सगळ्यात वरती लास्ट टेरेसला मग वेगळी ग्रिल बनवून लावावं लागली आम्हाला. तर इथून पहा किती म्हणजे <laughs> आणि इथे डिझाईन वगैरे केलं आहे थोडंसं. आणि हे आंब्याची झाडं, आणि तुम्हाला आंबा दिसतच असेल, लागलेत आंबे. पण ह्या वर्षी नाही का, म्हणजे त्या आंब्यांना मोठेच होऊ दिलं नाही, म्हणजे जे कोणी येईल ते तोडून तोडून घेऊन गेलेत. तर आणि जास्त पण लागले नाही. आणि ह्या आहे किचनच्या बाजूलाची बेडरूमच्या समोरची जागा, म्हणजे झाडं वगैरे ठेवण्यासाठी केलं आहे आम्ही ते. आणि इथने उजव्या साईडला गेलं तर मग परत बेडरूम आहे. बेडरूममधली ही खिडकी, तोपर्यंत तिथे कुंडे ठेवलेले आहेत पाहू शकता. आणि हे कुंडे घरीच बनवले आहेत लॉकडाऊनमध्ये. लॉकडाऊनमध्ये काही काम नव्हतं तर माझे मिस्टर आणि माझे दीर त्यांनी बनवलेलं होतं. आणि हे आहे टॉयलेट बाथरूम. आणि वरती थोडंसं जागा स्टोरेज केलं आहे, म्हणजे काय पण आपल्याला सामान ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी. आणि इथे पण असा एक कप्पा केलेला आहे, पोटमाळा म्हणतात त्याला, ते केले. तर दोन्ही बेडरूम दाखवले तुम्हाला, आता परत वरती जाऊन दाखवते. तर पहा, म्हणजे आतूनच जिना काढला आहे, आतूनच जिना काढला आहे, कारण की जरासं चेंज काहीतरी. मग इथे वरती काम चालू होतं, कामगार काम करत होते.
तर वरच्या मजल्याचं वरच्या मजल्यावर दोन रूमा काढलेत परत. मग तिथलं गिलाव चाललेलं होतं आणि खूप म्हणजे खूप पसारा राडा इतका पडतो काही विचारायलाच नको. आणि पूर्ण टेरेसवर गेल्यानंतर हे पाहू शकता, असं व्ह्यू दिसते बाहेरचं, किती सुंदर हिरवंगार वातावरण झाले. आणि इथे पहा कामगारांचं काम चालू आहे, गिलाव चाललंय. त्याच्यावरती पण दोन रूम काढलेत आणि टॉयलेट बाथरूम. आणि इथे असं हा आहे हॉल वरचा आणि किचन, असे दोनच रूम काढलेले आहेत. आणि हा कट्टा पाहू शकता किती मस्त झालेला आहे. जिन्याचं पार्टिशनमध्ये एवढं म्हणजे किचनसारखं करून घेतलं आहे तिथं. आणि इथं पण एक खिडकी सोडलेली आहे. इथे पण वरती आपण काय पण सामान वगैरे ठेवू शकतो असं बांधलेलं आहे. तर आमच्या घरातलेच म्हणजे माझे सासरे आणि दीर ते पण काम करतात, त्याच्यामुळे मग प्लॅनिंगनुसार सगळं बांधकाम चाललं आहे. आणि पाणी पाहू शकता किती थांबलं आहे. पाणी आल्या दिवशी आम्ही असं पाणी भरून ठेवतो वरती, म्हणजे पाण्याचं खूप प्रॉब्लेम आहे आमच्याकडे, 6-7 दिवसाला पाणी येतं. तर पुण्या मुंबईला तसं नाही आहे, डेली पाणी असतं 24 तास. तर इथं वरनं पहा असं दिसतंय मागची एरिया. तर हे पाहू शकता, असं खूप रिस्की काम आहे. मला तर खूप भीती वाटते, वरनं नुसतं खाली वाकून बघायला देखील भीती वाटते. तर कशी वाटली आमची, कसे वाटले रूमा, कसं वाटलं आमचं नवीन घर जे तयार होतं आहे ते. तर अजून खूप म्हणजे खूप काम बाकी आहे. काय करतात घरी पण बुधवार दिवशी सुट्टी असते आमच्या बाबा त्यांना, तेव्हा घरी सुट्टी न घेता इथलं काम करतात. आणि डेली म्हणजे नाही का सकाळी उठलं की वरती जाऊन काम करायचं आणि मग 9पर्यंत, 9च्या नंतर ना मग बाहेरची त्यांची कामं असतात ना ती करायची. मग ती झाल्यानंतर परत 6:30 वाजता येतात, मग परत ते त्या हातपाय तोंड वगैरे धुवून परत वरती कामाला जातात. तर 9, 9:30ला मग जेवायच्या टायमिंगलाच घरी येतात. म्हणजे खूप स्ट्रगल चाललं आहे त्यांचं काम, खूप लोड खूप आहे कामाचा. आणि इथं बघा माझी जाऊबाई आता कपडे वाळत घालते आणि इथं माझी मम्मी आलेली होती आज. आणि आता मी चालले मुलांना आणायला. तर आता इथे वाजलेले आहेत 11, मी चालले मुलांना आणायला. तर इथे आलोकचे पप्पा आलते, काहीतरी कामगारांचं काम होतं तर तिकडे आलते. तर मी म्हटलं 11 वाजलेत, मला सोडा शाळेपाशी, मग मी आणते मुलांना. तर आता काय झालं आहे, ऊन आहे त्याच्यामुळे 12ला सुटत होती, आता 11ला सुटते शाळा. तर हे पहा समोरून असं दिसतंय. तर इथे आमचं दुकान होतं, आता त्यांनी दुकान बाहेर घातलेत म्हणजे मेन रोडला, तर त्याच्यामुळे. आणि मग इथे पहा आता आलोक आरवला <laughs> कलर खेळलेत आज मुलं शाळेमध्ये. आणि आलोक आमच्या आरवला काय झालं तर काय माहिती, म्हणजे थोडासा उदास उदास असल्यासारखंच वाटत होतं. मी त्याला विचारले काय झालं बाळा, तरी तो सांगत नव्हता. तर चला आता मुलांना घरी घेऊन जाते आणि मस्त रंग खेळलेत मुलं. <laughs> त्यांना मी म्हणत होते हॅपी होली म्हणा, तर ते काही म्हणत नव्हते दोघं पण.
तर चला पुढे व्लॉग कंटिन्यू करा. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ, कसं वाटलं आमच्या घराचं काम नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशा नेक्स्ट व्लॉगसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ पाहत राहा. आवडलं तर लाईक करा.